हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेतच असाल. सो स्वागत आहे तुमच्या निकिता व्लॉग्समध्ये. सो सकाळी आम्ही ना पूजेच्या दिवशी चार वाजताच उठलेलो, पण उठल्यापासून काय व्हिडिओ व्हिडिओ काढायला एवढा वेळ भेटला नाही, कारण नुसती घाई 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 चाललेली. कारण सकाळी सात वाजता भटजी येणार होता आणि तो परफेक्ट ते भटजी काका सकाळी सात वाजताच आले पूजेसाठी. सो इथे आमची पूजा चालू होती.
आपल्या घरी गेला. साधू आणि म्हणला, ही पहा माझी रक्तपरी नगरी. असे बोलून तो त्याचे रक्षकांना दूत घरी पाठवला. अपेक्षा असणारे वाक्य बोलू लागला. तो माझ्या नगराच्या जवळ आले आहेत असे दूताचे वाक्य ऐकून आनंदी झाल्या साधू आणि भार्येने मुलीला सत्यनारायण पूजा कर असे सांगितले व आपण लवकर पतिदर्शनासाठी गेली. हे आईचे वाक्य ऐकून सत्यनारायण व्रत पूर्ण केले, परंतु प्रसाद भक्षण न करता पतिदर्शनासाठी हॅलो, आरतीची तयारी झालेली आहे, तेव्हा सर्व मंडळींनी आरतीला उपस्थित राहायचंय. आरतीची तयारी झालेली आहे, सर्वांनी आरतीला उपस्थित राहा.
त्यात अगरबत्तीचा पुडा, निलेशरावांचं नावाचा हिरवा चुडा.
चंदनाच्या पाटावर अ, मोरपंखाची खूण, निलेशरावांचं नाव घेते, शिंद्यांची सून.
हा, आता आता निलेशराव घेते.
आता हा तू
झालं, टाळ्या वाजवा.
तिने शिंद्यांची सून घेतली, तू कोणाचं जावं
टाळ्या वाजवा पहिले जोरात, पहिले टाळ्या वाजवा.
हा.
मावशी काय बोलली?
शिंदेची सून. आता काय?
विसरला.
आता तू जावई घे.
पुढचं काय?
तूच सांग ना मग.
काळजाचा ठोका.
हा, चुकतो माझ्या काळजाचा ठोका.
खोक्यात खोका, टीव्हीचा खोका. ते त्याच्यात आलं पाहिजे. खोक्यात खोका, टीव्हीचा खोका, निकिताचं नाव घेतो, चुकतो माझा काळजाचा ठोका.
कांदे कापण्यात एक्सपर्ट कोणाला बोलवायचं ते? थांब, आता मीच फोटो काढते आणि ग्रुप मध्ये टाकते. काल काय करत होते माहितीये? माझे फोटो कसे काढायचे?
मध्ये उडवतील.
आणि तुला उडवतील सगळं झाडकन बघणार नाही.
चप्पल घाल.
आमचे बंटी भाऊ मॅगी बनवतायत. काय टाकलंय? कांदा टॅमॅटो टाकलंय.
बाकी बाद में आओ, अभी टाइम लगेगा भाई.
करायला कळलं पाहिजे. तिची तारीवाली पेक्षा स्क्रूवाली ती डायरेक्ट पटकन बाहेर
इकडे बघा, इकडे बसलेत अर्धे, इकडे झोपलेत, इकडे पूजा. हे बघा.
लाल वाले.
अय टाकलू टाकलू
हे बघ तिथे, हे बघ किकी बघ, किकी बघ आवाज देते.
टकलू बिझी आहे खाण्यात. एकदा एकदा परत
मावशी विचारेल ना कसा कसा पळाला ती कसा पळाला,
परत एकदा एकदा परत
कशी पळून गेली मग बंटी
एकदा प्लीज प्लीज वन्स मोर.
कशी
आता आता फोटो काढ, फोटो काढ,
मी आहे गाववाली.
व्हिडिओ काय नाही.
झालं काढून.
हॅलो गाईज, this is चाकरमानी. आंब्यासाठी आलेत पण आंबे काही भेटले नाही. जाऊ दे, नेक्स्ट टाइम या. तोपर्यंत एक चार स्लीपर घेऊन
अरे चला.
डायरेक्ट पडशील का पुढे बघ, एक पाय चुकला.
हा
काय ते काय पाडतायत? काजू पाडतायत.
काजू टाकल्या.
एवढे पण आहेत पण.
रुद्रबाबी. सो आता आम्ही घरी चाललोय, दमलोय खूप.
निर्विघ्नं कुरु मे देव. निर्विघ्नं कुरु मे देव. सर्वकार्येषु सर्वदा. सर्वकार्येषु सर्वदा. सर्वकार्येषु सर्वदा. सर्वकार्येषु सर्वदा. हरिमना पुंडलिक वरदा. श्री गुरु ज्ञानदेव श्री गुरु पंढरीनाथ श्री सत्यनारायण श्री नवलाय देवी सदा संतांचा पिंपळा खालच्या उभ्या मारुती रायाचा हरिहरा मंगलमूर्ती हरि ओम नारायणा वासुदेवा श्रीधरा. हरि ओम नारायणा वासुदेवा श्रीधरा. हरि ओम नारायणा वासुदेवा श्रीधरा.
देखोनिया तुझा मला.
कटी कर घेऊनिया, उभा कटी कर घेऊनिया, देखोनिया तुझा मला. देखोनिया तुझा मला. तुका म्हणे मज तुझ्या नामा पुढे, तुका म्हणे मज तुझ्या नामा पुढे. जय बापुडे सकळई, जय बापुडे सकळई, जय बापुडे सकळई, देखोनिया तुझा मला. देखोनिया तुझा मला. आनंदला साईनाथ तव चरणी नमो आनंदला साईनाथ तव चरणी लीन होता. शिवानंदला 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 साईनाथ तव चरणी लीन होता. अवघ्या सृष्टीत पाहिले, अवघ्या सृष्टीत पाहिले, अवघ्या सृष्टीत पाहिले, अवघ्या सृष्टीत पाहिले. सारे ब्रह्मांड घडले, सारे ब्रह्मांड घडले, सारे ब्रह्मांड घडले, सारे ब्रह्मांड घडले. हृदयी अमृताचे कळस साठविले, हृदयी अमृताचे कळस साठविले. हृदय अमृताचे कळस साठविले, हृदय अमृताचे कळस साठविले.
माझा कुठे पत्ता?
आका टाकून देतो. छोटा की मोठा आहे होता ग? छोटा आहे. आकाला लय मोठा.
मोठं आलं, आता आलं मोठं.
नाहीच आहे.
ती करत.
ए ए, घेतले पैसे. एक तर आले नाहीत अजून सगळ्यांचे.
मामा पैसे, दादा पैसे.
हा, देत ना.
एक एक परत
तीन पत्तेच घ्यायचे, लेडीज नाही.
हा, ठीक आहे.
आई, हे तुला आलं नाही म्हणून, नाही तर टीव्ही तुला
आपल्या इथे हिला डेबीच लागतो.
खेळ मावशी तू आहे.
नाही, मी काय नाही नाही ऐक ऐक.
हा, मग सगळ्यांना आई, सगळ्यांना लागणार एका दोघांनी विक्री व्हायची.
मी बॅक मी म्हणतो डेबीस मध्ये ना मग फक्त दोनच खेळू, च- चार आणि दोन पानाचा.
तू आहे. नाही दादा.
छोटा मोठा नाही खेळायचा.
दादा आहे दादा.
चार आणि दोन पानाचा खेळायचं डेबीस.
छोटा का मोठा?
छोटा मोठा झाला मगाशी ना, एकटा आणला तो त्याने. काय काय मावशी, ते आपण दोघंच आहे आता परत. हा ब्लॉक करते. ये देखो, मेरे फैमिली जुगार खेल रहे हैं. मेरा पति बड़ा जुगार खेल रहा है.
खेळ.
ये हमारे घर की फॅमिली जुगारी.
काय खातो? काय
हा, सगळे बरोबर पद्धतशीर नावं घेऊन नावं टाक, नावं.
हे बघा आमचे काका,
हे बघा आमचे.
हे बघा आमचे काका इथे शंभरची नोट लावतायत.
ए, हात भी नहीं लगाना. तो देख मेरा पत्ता क्या है.
पैसे गेले तिकडे.
आमच्याशी बैमानी करून तिकडे गेले.
पैसे घे तुझे.
तीन पचास दोन दोन.
सो आमच्याकडे अशीच मजा असते, एन्जॉयमेंट असते. आम्ही रात्र गणपती असो किंवा काही असो, असं आम्हीच एन्जॉयमेंट करतो पत्ते वगैरे खेळून, कारण फॅमिली आमची खूप एन्जॉयमेंट आहे. म्हणजे खूपच आम्ही एन्जॉयमेंट करतो, त्याच्यात विषय नाहीच आहे. कारण सगळ्या मावशा वगैरे सगळ्या एकत्र आल्यावर एक वेगळीच मजा असते. बाकी ही मजा कुठे भेटतच नाही ऑब्व्हियसली, मी तसं बोलते, कारण फॅमिली असली की मजाच येते घरामध्ये. म्हणजे घराला एकदम बोलतात ना, घर पण आल्यासारखं होतं त्या पद्धतीने. आणि सगळं नंतर गेल्यावर पण थोडं खाली खाली वाटत होतं, मन उदास झालेलं, कारण घरातली चहल पहल वेगळीच असते, एक एन्जॉयमेंट पण वेगळीच असते. घरात माणसं असल्यावर थोडी मजा येते, कारण आम्ही रात्रभर जागे होतो त्या दिवशी, तीन साडेतीन वाजेपर्यंत एन्जॉयमेंट करत होतो. पत्ते वगैरे सगळे खेळत होते, जेंट्स लेडीज सगळे सगळे खेळतात आणि मला काय खेळता येत नाही, त्याच्यामुळे मी जात नाही खेळायला पत्ते वगैरे. सो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. Thank you so much. Jai Maharashtra. आणि आम्ही संध्याकाळी फिरायला पण गेलेलो पूजेच्याच दिवशी. Thank you so much.